सन्माननीय व्यासपीठावर बसलेले सर्व सन्माननीय, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत निरंजन पाटील सर, आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्रीयुत भस्कर सर, आपले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थी मित्र हो, आजचा जो राष्ट्रीय विज्ञान दिन आपण साजरा करतो हा डॉक्टर CV Raman यांनी लिहिलेला प्रबंध रमन इफेक्ट यांच्या सन्मानार्थ आपण हा राष्ट्रीय दिन साजरा करत असतो. त्यांनी लिहिलेला हा रमन इफेक्ट 28 फेब्रुवारी 1928 साली प्रसिद्ध झाला आणि याच रमन इफेक्टसाठी त्यांना नोबेल पारितोषिक 1930 रोजी प्राप्त झालं आणि याच सन्मानार्थ आपण हा साजरा दिवस करत असतो. विज्ञान दिन हा राष्ट्रीय दिन आपण जो जगभरातून साजरा करतो, आपल्या देशभरातून साजरा करत असतो, विविध प्रकारच्या शाळा महाविद्यालयातून साजरा करत असतो, त्याचं उद्दिष्ट एवढंच असतं की वैज्ञानिक दृष्टिकोन, विज्ञानाचं आजच्या जगामध्ये असलेलं महत्व या शालेय वयोगटात, महाविद्यालय वयोगटात विद्यार्थ्यांना व्हावं, सर्व युवकांना व्हावं आणि त्यातून बोध घेऊन कोणीतरी संशोधक व्हावं, शास्त्रज्ञ व्हावं. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूच्या परिसरात जो काही विज्ञानाच्या दृष्टीने अपरिणामकारक घटक असतील त्याची जागरूकता व्हावी आणि त्याचं समस्या निराकरण करण्यासाठी तुमच्यामध्ये जाणीव व्हावी हे उद्दिष्ट आहे. आणि म्हणूनच या विज्ञान दिनी विविध प्रकारचे प्रोग्राम आपण साजरे करत असतो. अर्थात शाळामध्ये वर्गातून अध्ययन अध्यापन करताना विज्ञान शिक्षक किंवा इतर शिक्षकही वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याचं काम करत असतात, कारण ते आपले शैक्षणिक उद्दिष्टच आहे. आता रमन इफेक्ट म्हणजे काय याची एक बेसिक संकल्पना आपल्याला माहिती असली पाहिजे सर्वांना. आपल्याला माहिती आहे आपल्या पृथ्वी तलावर सूर्यप्रकाश किरण येत असतात आणि हे जे प्रकाश किरण येत असतात त्या प्रकाश किरण आपल्या पृथ्वीवर येत असल्यावर ते आपल्याला दृश्य स्वरूपात दिसतात. याचं कारण आपल्या पृथ्वीभोवती असलेलं वातावरण, वातावरणामध्ये असलेले धुळीकण, विविध प्रकारचे वायू यावर ते प्रकाश किरण पडतात आणि त्याचं विकिरण होते, म्हणजे विविध भागामध्ये ते पसरले जातात आणि आपल्याला दृश्य स्वरूपात दिसतात. आता यामध्ये आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की जवळपास 400 नॅनोमीटर ते 700 नॅनोमीटर एवढेच प्रकाश तरंग लांबी असलेले आपल्याला प्रकाश किरण दिसत असतात. 400 नॅनोमीटरच्या खाली किंवा 700 नॅनोमीटरच्या वरती जी काही प्रारणं असतील आपल्या पृथ्वीतलावर येत असलेली ती मात्र आपल्या डोळ्यांना दिसू शकत नाही. आता हे सर्व इयत्ता 10वीमध्ये तुम्ही शिकणार आहातच.
त्याचबरोबर ह्या रमण इफेक्ट म्हणजे डॉक्टर CV Raman यांनी जो प्रबंध लिहिला, यांनी जे संशोधन केलं, तर त्यामध्ये प्रकाश कण म्हणजे त्याला फोटॉन असं वैज्ञानिक शब्द आहे, तर त्या प्रकाश किरणामधील तरंग लांबीमधील होणारा बदल त्या प्रयोगाचं वैशिष्ट्य आहे. आणि या तरंग लांबीमध्ये जो बदल घडून येतो त्यावेळेला त्या प्रकाशाचा एक भाग अपवर्तित होतो, तो वेगळ्या दिशेला म्हणजे विरुद्ध दिशेला अपवर्तित होतो आणि ह्यामुळेच एक विशिष्ट वेगळ्या तरंग लांबीचा प्रकाश कण किंवा प्रकाश घटना तयार होते. आणि याचाच उपयोग करून आपल्या देशभरात नव्हे तर जगभरात विविध प्रकारच्या शोधांची किंवा संशोधनाचा पाया रचला गेला आणि यासाठीच CV Raman यांना नोबेल पारितोषिक सुद्धा देण्यात आलं. आता विज्ञान दिनानिमित्त आपण शास्त्रज्ञांची माहिती पाहिली, विविध प्रकारच्या भारतीय शास्त्रज्ञांनी कशा प्रकारचं योगदान दिलं, त्यांची नावं तुम्ही ऐकली असतील. आर्यभट्ट असेल, ज्यांच्या नावाने आपल्या भारताचा पहिला उपग्रहाचं नाव दिलेलं आहे. डॉक्टर जगदीश चंद्र बोस यांचं नाव तुम्ही ऐकलं, त्यांची माहिती ऐकली. वनस्पतींना देखील संवेदना असतात. आपण येता जाता पावसाळ्यापासून हिवाळ्यामध्ये असो, उन्हाळ्यामध्ये असो, विविध प्रकारच्या वनस्पतींचा आपला संपर्क येतो आणि अशा वेळेला आपण कळत नकळतपणे त्या वनस्पतींना हानी पोहोचत असतो. कोणीतरी सहज म्हणून फांदी तोडेल, फुलं तोडतील, पानं तोडतील, पण आपल्याला पण अशी जाणीव असली पाहिजे की त्या वनस्पतींचा कोणताही अवयव जेव्हा आपण तोडतो त्यावेळेला त्यालाही त्रास होत असेल, पण तो त्रास व्यक्त कशा प्रकारे ते करतील. ज्याप्रमाणे माणसाला व्यक्त करण्यासाठी आपल्याला तोंड दिलेलं आहे, आपण आपली भाषा निर्मित केलेली आहे, त्या भाषेमधून आपण व्यक्त होतो. साधी सुई टोचली, टाचणी टोचली तरी आपल्याला कळ लागते आणि आपल्या तोंडातून लगेच आई या नावाने आपल्याला हा आपल्याला शब्द फुटतात. पण वनस्पती कशा व्यक्त होणार? वनस्पतींना व्यक्त करण्यासाठी असे अवयव नसतात. मात्र ज्या वेळेला तुम्ही फांदी किंवा फुल किंवा पान तोडतात तर त्यातला विशिष्ट प्रकारचा एक द्रव असतो, रस असतो त्या वनस्पतीमध्ये, जो त्यांच्या जलवाहिन्या रसवाहिन्यामधून सतत संक्रमित होत असतो, तो बाहेर पडतो. त्यावरून तरी आपल्याला जाणीव व्हायला पाहिजे की त्या वनस्पतींना त्रास होत असेल. विविध प्रकारच्या वनस्पती इयत्ता 9वी मध्ये आपल्याला आहेच, इयत्ता 10वी मध्ये सुद्धा आहेत. प्रकाश अनुवर्तन किंवा जलानुवर्तन किंवा गुरुत्वावर्तन म्हणजेच मुळांना जमिनीखालीच मुळं वाढत असतात. प्रकाशाच्या दिशेनेच वनस्पतीची वाढ होत असतेच, किंवा काही वनस्पतींना आपण स्पर्श केल्यावर त्याची पानं मिटतात, काही काहींची फुलं उमलतात, असे प्रसंग आपल्याला घटना ऐकल्या असतात. तर त्यावरून तुम्हाला लक्षात आलं पाहिजे वनस्पतींना संवेदना असतात आणि याचं संशोधन डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांनी केलं आणि ते भारतीय वैज्ञानिक आहेत याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे.
यापुढे वनस्पतींना तुम्ही त्रास जेव्हा देता त्यावेळेला तुम्हाला जाणीव असली पाहिजे की जाणीवपूर्वक तुम्ही त्याचं संगोपन संवर्धन केलं पाहिजे. अशाच प्रकारे आपल्या विज्ञान जे आहे हे आपल्यापासूनच सुरुवात होते. जसं बऱ्याच संशोधकांनी, बऱ्याच विचारवंतांनी सांगितलेलं आहे, हे विश्व जे आहे, हे युनिव्हर्स जे आहे त्याचा आपण भाग आहोत. आणि जसं युनिव्हर्स, जसं हे असं विश्व पसरलेलं आहे, तेवढंच मोठ्या प्रमाणातलं विश्व हे मायक्रो स्वरूपात, सूक्ष्म स्वरूपात आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये असते. त्याची संरचना त्याचप्रमाणे असते. मग ह्या विश्वामधील जे काही घडणाऱ्या ज्या काही घटना असतात, ज्या काही क्रिया असतात, त्याचा परिणाम जसा आपल्यावर होत असतो तसा आपण जे काही कृती करतो त्याचा परिणाम संपूर्ण विश्वावर सुद्धा होत असतो. म्हणून वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर बघितलं आपण तर कोणतीही तुम्ही कृती करणार आहात तर ती कृती करताना त्याचा परिणाम हा आपल्याला दीर्घ स्वरूपात पाहायलाच मिळत असतो. जसं आपल्याला आता माहिती आहे, आपल्याकडे लोकसंख्या वाढ झालेली आहे. चीनला मागे टाकून भारत हा सर्वोच्च ठिकाणी पोहोचलेला आहे. पण लोकसंख्या वाढ झाल्याने तेवढंच संसाधनं, नैसर्गिक संसाधनं आपल्याकडे आहेत का, तर नाही आहे. तर त्याला रोखणं गरजेचं आहे. आपला विज्ञानाचा इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता दहावी पर्यंत जो अभ्यासक्रम आहे तो तुम्ही अभ्यास म्हणून करतात, मार्क मिळवण्यासाठी करतात किंवा फक्त पास होण्यासाठी करत असतात. पण मी वारंवार तुम्हाला सांगत असतो, हा अभ्यास फक्त परीक्षेपुरता करू नका. एक माहिती घ्या, ज्ञान घ्या आणि ते ज्ञान घेऊन त्याचं उपयोजन करता आलं पाहिजे तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये. मग तुम्ही इयत्ता पाचवीचं पुस्तक जर उघडलं तर इयत्ता पाचवीच्या पुस्तकामध्ये इंद्रिय संस्थेची विविध प्रकारची माहिती दिलेली आहे, आपल्या शरीराचे विविध भागांची प्राथमिक माहिती दिलेली आहे आणि हीच माहिती पुढे टप्प्याटप्प्याने सखोलतेने इयत्ता सहावी, सातवी आणि इयत्ता दहावी पर्यंत तुम्हाला शिकवण्यात आलेली आहे. आपल्या शरीराचं महत्व आपल्याला माहिती आहे. साधं सर्दी ताप जरी आला तरी सुद्धा आपलं शरीर हे सैल पडते, अक्षरशः आपल्याला अशक्तपणा जाणवतो, उत्साह जाणवत नाही, कोणतंही काम आपल्याशी होऊ शकत नाही. सर्दी, खोकला, ताप फक्त या तीन व्याधींनी. तर विचार करा, विविध प्रकारचे आजार, विविध प्रकारचे विकार असे आहेत की जे आपल्या शरीराला जर लागले तर आपल्या शरीर हे मृत्यू होण्यामध्ये वेळ लागणार नाही. मग त्या विकारामध्ये ते आजार हे आपल्याला कशामुळे होत असतात, तर आपल्या शरीरामधील आपण जी ऊर्जा निर्मिती आपल्याला मिळत पाहिजे असते त्यासाठी जो आपण आहार घेत असतो तो आहार घेत असताना आपण विचार केला पाहिजे कोणता आहार केला पाहिजे. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक वारंवार तुम्हाला सांगत असतात की बाहेरचे पदार्थ तुम्ही खाऊ नका. अस्वच्छता होतेच, पण आपल्या शरीराच्या मध्ये सुद्धा आपण अस्वच्छ असं खाण आपण तयार करत असतो.
आणि ही जी अस्वच्छता शरीराबाहेर, परिसरात आणि आपल्या शरीरामध्ये ही दोन्हीतर्फे आपण निर्माण जे करत असतो ते रॅपर्स मधले पदार्थ आपण खाऊन, आपण फक्त टाइमपास म्हणून खातो, 5 रुपयात मिळतात, 2 रुपयात मिळतात म्हणून आपण खात असतो. थंड गारवा शरीराला मिळावा म्हणून पेप्सी वगैरे पित असतो, कोल्ड्रिंक वगैरे पित असतो. मुळात त्याची व्हॅल्यू असते 2 रुपये किंवा 20 पैसे, इथपर्यंत एवढी कमी व्हॅल्यू असते, पण ती आपल्याला 20 रुपयात विकली जाते. आणि ते घाण पाणी आपण शरीरात घालतो आणि त्याचं शरीरामध्ये आपलं यंत्र जे आहे, पचन संस्था आपण त्याला जी म्हणतो, ती पचन संस्था त्याचं पचन करण्याचा प्रयत्न करते. पण खरोखर ती प्रयत्न करते तेव्हा पचन होते का याचा विचार तुम्ही जर केला, ज्या दिवशी अशा प्रकारचे बाहेरचे पदार्थ तुम्ही खातील त्यावेळेला दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला प्रातःविधी आपण करायला जातो त्यावेळी आपल्या शरीरावर होणारा त्रास बघा. किंवा 2-3 दिवस तुम्ही अशा प्रकारचे पदार्थ खा आणि आपल्या शरीरामध्ये होणारा त्रास अनुभवा, तुम्हाला लक्षात येईल आपल्या शरीराला आपण अत्याचार करत असतो, आपल्या शरीरावर स्वतःवर आपण अत्याचार करत असतो. तेही पैसे देऊन, जे पैसे तुमचे आई वडील कष्ट करून कमवत असतात. तर अशा प्रकारचा आहार टाळा, योग्य प्रकारचा आहार घ्या, चांगली फळे खा. आता फळे म्हणजे महागडीच फळे खाल्ली पाहिजे असं आहे का? नाही. साधी साधी फळे आपल्या आजूबाजूला उपलब्ध असलेली फळं जी स्वस्त स्वरूपात ज्या ज्या ऋतुमानानुसार उपलब्ध असते त्यानुसार खा. आणि ती फळे निवडताना सुद्धा, खाताना सुद्धा एक साधा विज्ञानामध्ये पुस्तकामध्ये इयत्ता 5वी मध्ये दिलेला आहे, तर त्या फळाचा किंवा कुठल्याही अन्न पदार्थाचा विचित्र म्हणजे वेगळा असा वास जर आला तर समजायचं ते फळ किंवा तो पदार्थ खराब झालेला आहे, दूषित झालेला आहे. किंवा एखाद्या पदार्थाची, एखाद्या फळाची टेस्ट, चव ही नेहमीप्रमाणे लागली नाही तर समजायचं ते दूषित झालेलं आहे. मग हे साधे निकष जर पाळले आणि जर योग्य प्रकारचा घरचा आहार तुम्ही जर खाला तर तुमचं शरीर 90% मी बोलतो निरोगी राहील. आणि जेवढं शरीर तुमचं निरोगी राहील तेवढंच तुमचा मेंदू सुद्धा तल्लख होईल. आणि शरीर आणि मेंदू या दोघांची आंतरक्रिया सतत चालत असते, त्यावरूनच तुमचं कॉन्सन्ट्रेशन तुमचं होणार आहे. आजच्या विज्ञान युगामध्ये मोबाईल सारखा शोध लागला 1995 नंतर, त्यावेळेला फक्त कॉलिंग आणि मेसेजिंग सुद्धा प्राप्त होतं. तदनंतर स्मार्टफोन आले, एका कंपनीने स्मार्टफोन आणले, दुसऱ्या कंपनीने शोधले. स्मार्टफोनचे उपयोग आपल्याला माहिती आहेत, सर्व सर्व माहिती आहे. पण जसं डॉक्टर CV Raman यांनी फोटॉन या प्रकाश कणांचं डिफ्रॅक्शन होते असा शब्द वापरलेला आहे, त्यांनी विकिरण होते, तर तसंच या स्मार्टफोनमध्ये आपलं डिस्ट्रॅक्शन जास्त होते. डिस्ट्रॅक्शन म्हणजे आपण विकेंद्रीकरण होते आपल्या अभ्यासावरचं, किंवा अभ्यासातच म्हणत नाही, तुम्ही कोणतेही काम करत असतील तर त्या कामामधून तुम्ही परावृत्ती होते.
खेळ खेळले पाहिजेत तुम्ही, एक्सरसाइज केला पाहिजे. पण या शालेय वयामध्ये एक्सरसाइज केला पाहिजे का? तर नाही. मैदानी खेळ जास्तीत जास्त खेळा. पण मैदानी खेळ खेळत असताना वेळेचं भान सुद्धा तेवढंच ठेवलं पाहिजे. म्हणजे अभ्यास आणि तुमचं मनोरंजन यांच्यामधला बॅलन्स तुम्ही ठेवता आला पाहिजे. तुमच्या मेंदूला तुम्ही पहिलं सांगितलं पाहिजे, आता मी जर 1 तासासाठी खेळायला जातोय तर माझे पुढचे 2 तास मी अभ्यासाला देणार आहे. तसं जर असेल तर नक्की खेळा, तर तसं नसेल तर खेळाला पण तुम्ही विश्रांती द्या असं मी म्हणेन. आणि आताची मुलं तुम्ही जी स्मार्टफोन मध्ये रंगून गेलेली आहेत, व्हिडिओ गेम्स मध्ये म्हणा किंवा इंस्टाग्राम किंवा फेसबुक किंवा त्याच्यामध्ये रील्स मध्ये अडकलेली आहेत, मी असं नाही म्हणणार पाहू नका, पहा, पण त्या पाहण्यामुळे आउटकम काय येईल, म्हणजे तुम्ही जे पाहतात त्याचा तुम्हाला पॉझिटिव्ह काय मिळतंय, कुठलं नॉलेज मिळतंय तुमच्या मेंदूमध्ये किंवा तुमच्या करिअरला पूरक काय मिळतंय का, ते जर मिळत असेल तर ते पहा. कारण रील्स तुम्हाला माहिती आहे, एका पाठोपाठ एक त्याच विषयाच्या रील कंटिन्यू फिरत असतात आणि मध्येच एखादी अशी काही साईट ओपन होते, असे काही फोटो, असे काही व्हिडिओ ओपन होतात की या वयामध्ये जे तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करू शकतात. कारण आपल्या मेंदूमध्ये हॉर्मोन्स आता संक्रमित झालेले आहेत, सारखे सारखे हॉर्मोन्स आपल्याला तयार होत आहेत. विशिष्ट वयामध्ये ते हॉर्मोन्स अशा रीतीने आपल्याकडे मेंदूवर प्रभावित होतात की तुमचा मेंदू मानो अगर न मानो तुम्हाला त्या गोष्टीकडे जास्त अट्रॅक्ट करायला लागतात. मग हा दोष कोणाचा? जे फोटो व्हिडिओ टाकतात त्यांचा का तासन तास तुम्ही बघतात त्यांचा? कारण त्या डिस्ट्रॅक्शन पासून तुम्ही वाचू शकत नाही. मग अशा वेळेला जर तुमचा मेंदू कंट्रोल करत नसतील, तुमचं मन तुमचं कंट्रोल करू शकत नसतील, तर अशा वेळेला असं काही तुम्ही जे काही पाहत असतात ते पाहणं बंद करणं चांगलं. पाहू नका मी सांगेन. आणि जो एंटरटेनमेंट करत असतील, जे पाहत असतील, आपले आई वडील, आपले भाऊ बहीण यांच्या सोबत पाहता येईल असं काहीतरी पहा. आणि पुन्हा मी सांगेन, अभ्यासाच्या रिलेटेड असेल ते पहा. कारण आता जर तुमचा जो मेंदू आहे, अशा संशोधनातून निश्चित झालेला आहे, जवळपास वयाच्या 25 वर्षापर्यंत आपला मेंदू हा डेव्हलप विकसनशील अवस्थेमध्ये असतो, पूर्ण डेव्हलप झालेला नसतो, तेवढी निर्णय क्षमता नसते तुमच्यामध्ये. मग अशी निर्णय क्षमता प्राप्त होण्यासाठी एवढ्या वयापर्यंत आपल्याला जायचं आहे तर कितीतरी डिस्ट्रॅक्शन टप्प्याने आहेत, फक्त शाळेतच नाही, कॉलेजमध्ये आहेत, महाविद्यालयामध्ये, डिग्रीमध्ये आहेत. मग असे निर्णय तुम्ही घेऊ शकत नाही. मग अशा वेळेला जो काही स्मार्टफोन तुमचा आहे तो तुमच्यासाठी वरदान ठरणार नाही तर शाप ठरणार आहे. म्हणून या विज्ञान दिनी तुम्ही एक प्रतिज्ञा घ्यायला पाहिजे, तुम्ही एक विचार केला पाहिजे, जे काही आपल्याला करिअर पूरक असेल तेच आपल्याला विचार करायचा आहे, त्याच्याच मागे आपल्याला लागायचं आहे. शिक्षक तुम्हाला साधा अभ्यास सांगतायत, विज्ञानाचा अभ्यास असो, गणिताचा, कोणत्याही विषयाचा अभ्यास असो, तो अभ्यास तुम्ही थोड्याफार प्रमाणात का होईना तुमच्या क्षमतेनुसार हळूहळू वाढवत नेला पाहिजे.
तुमचा आहार, तुमचा जो आराम, झोपेची वेळ आहे 7 ते 8 तास, ती झोप वेळ व्यवस्थित मिळाली पाहिजे. त्याचबरोबर तुमचे मैदानी खेळ पण तुम्ही सुरू केला पाहिजे आणि योग्य वयामध्ये एक्सरसाइजसाठी सुद्धा वेळ दिला पाहिजे. आणि या त्रिसूत्रीने तुमचं शरीर फक्त शारीरिक विकासच चांगल्या प्रकारे होणार नाही, तर मानसिक विकास सुद्धा चांगल्या प्रकारे होईल याची गॅरंटी देतो मी. या विज्ञान दिनानिमित्त तुमच्या शरीराची जशी जपणूक तुम्ही केली पाहिजे, तशीच मनाची सुद्धा जपणूक त्याचप्रमाणे केली पाहिजे. आजच्या काळामध्ये रिस्पेक्ट देणं हा तुम्हाला जमत नाहीये. तुम्हाला तासन तास एका जागेवर एका श्रोत्याचं ऐकणं तुम्हाला जमत नाहीये, स्थिर राहणं जमत नाहीये. अशा वेळेला तुमच्या स्थिर राहण्यासाठी तुम्ही जे आपण 1 मिनिटाचं मौन घेतोय दर परिपाठाला, त्या मौनाचं महत्व समजून घ्या. मन केंद्रित कसं करतात, मेडिटेशन प्रकार काय आहे तो समजून घ्या. त्यासाठी कुठे आश्रमात वगैरे जायची गरज नाही, हिमालयात वगैरे जायची गरज नाहीये. कोणत्याही एखाद्या शांत ठिकाणी बसा, 1 मिनिटापासून किंवा 30 सेकंदापासून सुरुवात करा आणि मन शांत कसं राहील, कशा रीतीने वेगवेगळे विचार आपल्यापर्यंत येणार नाही, आपलं लक्ष श्वासावर, आपल्या मेंदूवर कसं नियंत्रित राहील याचा सराव करा. विज्ञान हे आपल्यातच आहे, विज्ञान दुसरं बाहेर वगैरे काहीच नाहीये. आताच्या ज्या तुमच्या विद्यार्थ्यांच्या श्रद्धा आहेत, मीही देवाला मानतो, माझीही देवावर श्रद्धा आहे. प्रत्येक धर्मामधील लोकांच्या विविध प्रकारच्या श्रद्धा आहेत, पण श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये एक लहानशी पुसटशी अशी सीमारेषा आहे, ती तुमची कुठेतरी मिसप्लेस होते. तुम्ही ओघाने अंधश्रद्धेकडे जात आहेत. बरेच ठिकाणी बरेच देवस्थानं भरपूर लांब वगैरे आहेत. ज्या वेळेला आताचा हा सीझन जर बघितला, थंडीतले दिवस नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या मोसमामध्ये बऱ्याचशा पदयात्रा निघतायत. पदयात्रेला जा, मी म्हणतो जाऊ नका असं नाही म्हणत, पण ते जात असताना तुमचे ते 6 ते 7 दिवस अभ्यास जो जाणार आहे तो भरून निघणार आहे का? म्हणून योग्य वयामध्ये तुम्हाला खरोखरच ज्या वेळेला वेळ असेल, खरोखरच मानसिक शांतता हवी असेल, त्या देवालयात जाऊन, त्या मंदिरात जाऊन तुम्हाला जर मिळत असेल तर तुम्ही जायला हरकत नाही, पण अभ्यास सोडून नाही. जे जे ज्या ज्या वयात तुम्हाला करायचं आहे, जी जी कृती ज्याने निसर्गाची हानी होणार नाही, दुसऱ्याचं कोणाचं नुकसान होणार नाही, अशी कृती अवश्य करा. पण ती अंधश्रद्धेखाली अशी देवस्थानाकडे तुम्ही जात असतील तर ते पूर्ण चुकीचं आहे. मानसिक शांती सर्वांनाच आहे. देव हा सर्वकडे आहे. विज्ञान असं सांगत नाही देव नाहीये, देव आहे, याच्यात वादा पलीकडे आहे. देव आहे ना, एक शक्ती आहे ना, एक एनर्जी आहे ना, ते बॅलन्स करून ठेवलेलं आहे युनिव्हर्स. मग त्याच्यावर श्रद्धा तुमची खरोखर असेल तर ती श्रद्धा मनापासून करा. मग तुमच्यातून कुठल्या वाईट कृती घडवू नका.
आताच विज्ञान गीतातून तुम्हाला विविध प्रकारची चांगली वाक्य तुम्ही ऐकली असतील, नीट ऐकलं असेल तर. देव सांगत नाही त्याला नैवेद्य मांसाचं द्या असं देव सांगतो का? देवाला फक्त नमस्कार करा. ती दगडामध्ये जी मूर्ती जी निर्माण झालेली आहे तिला मनापासून जपा, पण अंधश्रद्धेपाठी तुम्ही काही गोष्टी करू नका. अशा काही गोष्टी आपण करतो की आपल्या शरीरामध्ये देव संचार होतो आणि आपण काही वागायला लागतो, तसे प्रकार घडता कामा नये. तेवढे मानसिक कमजोर होऊ नका, त्याला मानसिक रुग्ण पण म्हणतात, तिथपर्यंत जाऊ नका. थोडक्यात या विज्ञान दिनानिमित्त तुम्ही एक चांगले वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले भारतीय नागरिक व्हा असे मी तुम्हाला आवाहन करतो. आणि तुम्ही या वयामध्ये ज्या आहेत त्या वयामध्ये तुमचं कर्तव्य अभ्यास करणं, तुमच्या करिअरला योग्य दिशा देणं आणि पुन्हा सांगेल एंटरटेनमेंट आणि तुमचं वर्क म्हणजे स्टडी यामध्ये बॅलन्स ठेवा. एवढं बोलून या विज्ञान दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन माझं मनोगत पूर्ण करतो. Thank you.